नमस्कार, मी अनिल बाबर. मी नव्वद साली पहिल्यांदा विधानसभेला उभा राहिलो आणि लोकांनी प्रचंड मताने मला निवडून दिलं. वास्तविक त्याच्या अगोदर मी पंचायत समिती सभापती म्हणून काम केलं. त्यावेळेला तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती होती आणि जवळपास साठ पासष्ट गावांना टँकरनं पाणी पुरवठा पिण्यासाठी करण्यात येत होता. या सगळ्या परिस्थितीची जाणीव लक्षात घेतली आणि नव्वद साली ज्यावेळेला मी लोकांनी मला आमदार केलं त्यावेळेला शेतीच्या पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा आपल्याला या मतदारसंघात सोडवला पाहिजे ही भूमिका घेतली. ज्या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीने टँकरनं पाणी पुरवठा करायला लागतोय त्या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवायचा झाला तर कृष्णा नदीशिवाय दुसरा उपाय नाही हे लक्षात घेऊन एका छोट्याशा गावामधला सरपंच विधानसभेमध्ये पाठवण्याची किमया सर्वसामान्य जनतेच्या शक्तीमधनं तयार झाली. हे पाहिलं असता त्यांच्यामधनं काहीतरी आपण उतराई व्हायला पाहिजे त्या ऋणामधून, म्हणून मी शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला आणि टेंभू योजनेला गती देण्याच्या दृष्टीनं आणि कृष्णेचं पाणी या भागामध्ये आणायच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. सुरुवातीच्या काळामध्ये बऱ्याच अडचणी आल्या, पण त्या अडचणीवर आणि संघर्षावर मात करत मी त्या योजनेला मंजुरीच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. नव्वद ते पंच्याण्णवच्या काळामध्ये मंजुरीला प्रस्ताव तयार झाला, पण प्रत्यक्ष मान्यता मात्र युतीच्या काळामध्ये झाली आणि नंतरच्या काळामध्ये पुन्हा मला लोकांनी संधी दिली. त्या संधीमध्ये त्या योजनेला गती देण्याचा प्रयत्न केला, पण विविध अडचणी आणि शासनाच्या काही घटनात्मक अडचणी त्यामुळं त्या योजनेला पुरेसा निधी उपलब्ध करता आला नाही आणि ती योजना रखडत चालू लागली. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मी विधानसभेचा सदस्य नव्हतो, पण त्या योजनेच्या पाठपुराव्यासाठी मी रात्रंदिवस प्रयत्न केला. मी चौदा सालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना हेच आवाहन केलं की मला तुम्ही निवडणुकीमध्ये मला आमदारकीच्या मोठेपणासाठी ही निवडणूक लढवायची नाही, तर मला निवडणूक ही शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवायसाठी आणि जी टेंभू योजना आज बंद अवस्थेत आहे ती गतिमान करण्याच्या दृष्टीनं मला लोकांनी संधी द्यावी अशी मी लोकांना विनंती केली आणि लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादामधनं मला प्रचंड मतांनी त्यांनी निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर गेल्या चार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या योजनेला चांगली गती देऊन पाच टप्प्यामध्ये मतदारसंघामध्ये सगळीकडे पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता ज्या वितरिका आहेत त्या वितरिकेचे कामं सुरू झालेली आहेत आणि मला खात्री आहे की वर्षा दीड वर्षाच्या कालावधीमध्ये या मतदारसंघामध्ये जी गावं टेंभू योजनेमध्ये आहेत त्या गावांना वितरिकेच्याद्वारे पूर्णपणाने पाणी मिळेल अशी मला निश्चितपणाने खात्री आहे.